श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत आहे. दोन हजार पंचवीस हे एवढं साल वर्ष आपल्यासाठी खराब आहे ना, म्हटलं लास्टचे एक दीड महिना राहिला, यात तरी youtube आपल्याला काहीतरी खुश करेल, काहीतरी छानसं अपडेट घेऊन येईल. पण आता असलं बेकार यूट्यूबनं अपडेट आणलेलं आहे ना, आणि या दोन हजार पंचवीसमध्ये ना जेवढी काही अपडेट आली ना ते सगळी खराब निघाली. एक सुद्धा आपलं म्हणजे पुढं चांगलं भवितव्य असेल किंवा आपल्याला पुढे घेऊन जाणारे एक सुद्धा अपडेट नाहीये. आत्ता जे दोन तीन दिवसापूर्वी अपडेट आलं ते सुद्धा असंच खराब आहे. तुम्हाला तर या अपडेटबद्दल माहिती असेल. आस्क स्टुडिओ youtube असं नवीन अपडेट यूट्यूबचं आलेलं आहे आणि ते ए आयशी संबंधित आहे. तुम्हाला तर माहिती आहे आत्ता ए आयमुळं यूट्यूबला म्हणजे यूट्यूबचं काम करणं सोपं झालेलं आहे, पण आपल्यासारख्या क्रिएटरांना ते एवढं महाग वाटतंय, म्हणजे एवढं आपल्याला खराब जात आहे ना की कधी कुठला व्हिडिओ सापडेल ए आय तर्फे यूट्यूबला ते सांगू शकत नाही. आणि हे आस्क स्टुडिओ youtube जे अपडेट काढलेलं आहे ना यूट्यूबनं ते सुद्धा त्याच संदर्भात आहे. त्यामुळे एवढा म्हणजे वैताग आलेला आहे ना, ज्यावेळेला हा व्हिडिओ ऐकला ना बापरे म्हटलं आधीच एकतर आमचा वॉच टाईम मिळवण्यासाठी, रिव्हेन्यू मिळवण्यासाठी एवढी धडपड चाललेली असते आणि आता आणि हे काय नवीन अपडेट आणलं यूट्यूबनं. म्हणजे तुम्हाला थोडक्यात सांगते या अपडेटमुळं काय होणार आहे. आता मी काय तुम्हाला टेकची माहिती देते, ठीक आहे. आता जर समजा माझा दहा मिनिटाचा व्हिडिओ असेल आणि ते अपडेट आल्यानंतर दहा मिनिटाचा व्हिडिओ असेल तर तिथं एक ऑप्शन असणार आहे. आता जे आहे ना व्हिडिओच्या खाली माझ्या तिथं एक ऑप्शन नवीन ॲड होणार आहे. मी दहा मिनिटाच्या व्हिडिओत तुम्हाला जे काही सांगितलेलं आहे ना त्याची स्क्रिप्ट म्हणजे जे काही महत्त्वाचं आहे ते सारांश रूपात तुम्हाला थोडक्यात दो म्हणजे चार तीन ते चार मिनिटात तुम्ही स्वतः वाचू शकता, एवढं ते ए आय तर्फे ते सगळी स्क्रिप्ट तिथे येणार आहे. मी काय जी काही माहिती सांगितलेली आहे त्यातली सगळ्या महत्त्वाची महत्त्वाची माहिती तिथं तुम्हाला तीन ते चार मिनिटाच्या स्क्रिप्टमध्ये लगेच दिसणार आहे. मग आता व्हिडिओ कशाला तुम्ही कोण माझा बघणार, तुम्ही काय करणार, माझा व्हिडिओ आल्यानंतर तिथं त्या ऑप्शनवर क्लिक करणार आणि त्या चार पाच मिनिटात मी संपूर्ण व्हिडिओ जी काही माहिती सांगितलेली असेल ना ती तुम्ही वाचणार. तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ कशाला बघताय? त्यामुळे काय होणार आहे, व्हिडिओ अर्ध्यात सोडल्यामुळं ऑडियन्स रिटेन्शन असतं ना ते पूर्णपणे खराब होणार आहे. यूट्यूबच्या अल्गोरिथमला असं वाटणार अरे यांच्या व्हिडिओमध्ये काही नाहीये, त्यामुळं तर लोक अर्ध्यात व्हिडिओ सोडायला चाल अर्ध्यात व्हिडिओ सोडून जातात. त्यामुळे youtube माझा व्हिडिओ पुढे पाठवणार नाही, वॉच टाईम कमी होणार आणि इम्प्रेशनसुद्धा माझं कमी जाणार, का तर लोक अर्ध्यातच सोडून जाणार ना. असं हे अपडेट आहे. आता जर तुमचा कुकिंगचा चॅनेल असेल किंवा तुम्ही दुसरी बेसिक कुठली कोणत्या विषयाची माहिती देत असेल तर लोक काय करणार, ते अपडेटचा उपयोग आता पण हे कुणाच्या लक्षात येणार, ज्यांना आता आपण टेकवाले, आपण यूट्यूबरवाले, त्यामुळे आपल्याला ह्या अपडेटबद्दल माहिती आहे. पण जे बाकीचे युजर असतात, जे आपला व्हिडिओ बघतात, त्यांना जर हे माहिती नसेल तर आपला फायदा होऊ शकतो. जर त्यांना माहिती असेल ना या ऑप्शनबद्दल तर ते डायरेक्ट त्याच्यावर जाणार, क्लिक करणार, आपल्या दहा मिनिटाचा व्हिडिओ फक्त तीन ते चार मिनिटात म्हणजे वाचणार, झालं. त्यांना म्हणजे थोडक्यात जर माहिती मिळत असली तर ते पंधरा पंधरा वीस वीस मिनिटाचा व्हिडिओ का बघतील बरं? मग हे यूट्यूबचं अपडेट चांगलं आहे का वाईट आहे, प्लीज तुम्ही सगळ्यांनी कमेंट करून सांगा, म्हणजे आपल्याला सुद्धा कळेल बाबा ह्याचा आपल्याला किती उपयोग होणार आहे आणि फायदा. पण खरं सांगू, याचा काही सुद्धा फायदा होणार नाही. आणि आता आपण सगळे धडपडतोय वॉच टाईम वाढवण्यासाठी, कुठेतरी आपण पुढे जाऊन म्हणजे आपलं व्यवस्थित हे व्हावं. तर हे बघा, यूट्यूबचं असं रोज काही ना काहीतरी अपडेट येत आहे आणि क्रिएटरांसाठी एवढं अवघड करून ठेवलेलं आहे ना यूट्यूब आता, की पहिलं कसं सर्वसामान्य एखादा क्रिएटर यूट्यूबवर आला की लगेच सक्सेस व्हायचा, पण आता अभ्यास करून, मेहनत करून, कितीही संघर्ष करून, किती आणि संघर्ष करायला लावणार आहे काय माहीत, किती काय काय केलं तरी यूट्यूब काही ना काहीतरी अपडेट काढतंय आणि ए आय तर्फे आपलं सगळ्या व्हिडिओंची हे करून बघ म्हणजे वाटच लागते थोडक्यात. लक्षात आलंच असेल या अपडेटबद्दल. दोन हजार पंचवीसमध्ये तसं पाहिलं ना तर बरेच यूट्यूबचे अपडेट आले, पण ज्यांच्या व्हिडिओवर परिणाम व्हायचा त्यांच्या झाला, पण काहींच्या व्हिडिओवर अजिबात त्याचा परिणाम झालेला नाहीये. ही जरी अपडेट आली ना तरी ठराविक काळापर्यंत चालतात, परत ते बंद पडतात, हे पण तेवढंच खरं आहे. पण हे ए आय तर्फे आहे त्यामुळे हे चालू शकतं. बघूया आता याचा परिणाम आपल्या व्हिडिओंवर कसा होतोय. आणि शक्यतो आपल्या युजरांना तरी अजून बाकीच्यांना माहिती नाही, ज्यावेळेला माहिती होईल त्यावेळेला बघूया, पण तोपर्यंत तरी आपण आपलं काम करत राहूया. हे बघा, आपण आपलं काम करायचं, शेवटी काय असेल ते असेल. व्हिडिओ कसे अजून चांगला कंटेंट द्यायचा प्रयत्न करायचा, कितीही कंटेंट चांगला दिला तरी हा काही ना काहीतरी अपडेट आल्यामुळं आपले व्हिडिओ लोकांपर्यंत पोहोचत नाहीत, पण ठीक आहे, तरी पण आपण द्यायचा प्रयत्न करायचा. ज्या लोकांना आपलं बोलणं पटलं, आपलं आपण सांगण्या सांग आपण जे काही सांगतोय ते पटलं तर ते आवर्जून लास्टपर्यंत व्हिडिओ बघतील. आणि कसं झालं हो, सुरुवातीला आधीच आपला ऑडियन्स वर्ग एवढे दहा दहा पंधरा पंधरा मिनिटाचे व्हिडिओ बघायला मागत नाहीत, पटकन तीन चार मिनिटात कसा व्हिडिओ कंप्लीट होईल ते बघत असतात. आणि आता ह्या अपडेटमुळे तर त्यांना सगळंच सोपं झालेलं आहे. ठीक आहे, हा व्हिडिओ इथंच थांबवते. बघूया आता यूट्यूबच्या अपडेटचा आपल्या व्हिडिओवर काय परिणाम होतोय.